महावितरण कर्मचाऱ्यांविरुद्ध कारवाईच्या मागणीसाठी सुरू असलेले पत्रकारांचे उपोषण मागे. जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मध्यस्थीनंतर निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या कानावर विषय टाकण्याचे गोरंट्याल यांचे आश्वासन. महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक मिळाल्यामुळे मागील दोन दिवसांपासून सुरू असलेले पत्रकार आमिर खान आणि सुनील भारती यांचे आमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या उपोषणकर्त्यांची भेट घेऊन या प्रकरणातील दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा विषय टाकण्याचे आश्वासन दिल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. जालना येथील पत्रकार सुनील भारती यांना महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी अपमानास्पद वागणूक दिली होती. या संदर्भात त्यांनी महावितरणच्या वरिष्ठांकडे तक्रार करून दोषींवर कारवाई करण्यासाठी मागणी केली होती. मात्र महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पाठराखण केली. कोणतीही कारवाई न झाल्यामुळे पत्रकार सुनील भारती यांच्यासह पत्रकार आमिर खान यांनी दहा ऑक्टोबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. दरम्यान माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी उपोषणस्थळी जाऊन दोघांची भेट घेतली. त्यांनी या गंभीर विषयाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देऊन संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या आश्वासनानंतर दोन्ही पत्रकारांनी जलप्राशन करून आपले आमरण उपोषण मागे घेतले आहे. पत्रकारांच्या या लढ्यामुळे महावितरणच्या कर्मचाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक देण्याच्या प्रकाराकडे प्रशासनाचे लक्ष वेधले गेले आहे. आता मुख्यमंत्री कार्यालयातून या प्रकरणात काय कारवाई होते याकडे लक्ष लागले आहे. याविषयी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी काय म्हटले आहे ते आपण प्रत्यक्ष बघूया.
अ, सर, आज काही पत्रकारांनी उपोषण उपोषणाला बसले होते, आज तुमच्या हस्ते उपोषण सोडले. काय मागणी आहे आणि काय शब्द दिला तुम्ही?
आमचे तरुण मित्र पत्रकार सन्मान्य अमीर भाई, आमचे दुसरे तरुण पत्रकार भारती, हे दोघेही गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. या एम एस सी बीच्या अधिकाऱ्याने त्यांना वर्तणूक चांगली दिलेली नाही आणि त्याचा अपमान झाला, त्यांना निलंबित करा म्हणून ते उपोषणाला होते. मला जेव्हा माहीत पडलं, आमचे मित्र विजय सकलेचा असेल, आमचे पत्रकार मित्र बेग साहेब असेल, यांनी सूचना केली की आपण इथं भेट द्या. भेट दिल्यानंतर मी दोघांची समजूत काढ काढलेली आहे. कालच आमची भारतीय जनता पार्टीची एक मॅरेथॉन बैठक औरंगाबादमध्ये झाली आणि दोन दिवसानंतर मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आपली जी भावना आहे अमीर भाई आणि भारती साहेबांचा, ती भावना आपण त्यांना कळवणार आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी ही मागणी मी करणार आहे. आणि माझ्या मताला माझा माझा ऐकून त्यांनी उपोषण विड्रॉल केला, त्याबद्दल मी दोघांचा मनापासून आभार.